आणि सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला OBC मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब, तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का? एकदा हे स्पष्ट करा. ही दुटप्पी भूमिका सोडा.
देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर अनेक मराठा संघटना शरद पवार, उद्धव ठाकरे यांना आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी विनंती करू लागल्या आहेत.
शरद पवार साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे जे नेते असतील यांनी सुद्धा OBC आरक्षणाच्या बाबत भूमिका आपली स्पष्ट जाहीर करावी.
आज पवार साहेबाला लोकसभेमध्ये मराठा समाजाचे मतं पाहिजेत का फक्त?
काँग्रेस तर या मुद्द्यावर पूर्णपणे गैरहजरच आहे. मात्र शरद पवारांनी मराठ्यांना OBC कोट्यातून आरक्षण द्यावं का नाही या प्रश्नावर उत्तर दिल्यासारखं दाखवलं, पण हो किंवा नाही असं एक स्पष्ट उत्तर शेवटी दिलंच नाही.
जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा, ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे सगळे मुद्रा असतील हाके ना, तर ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू.
उद्धव ठाकरेंनीही आधी कुठलीही ठाम प्रतिक्रिया देण्यापासून स्वतःला लांब ठेवलं आणि मग दबाव वाढल्यावर शरद पवारांनी जे म्हटलं तेच स्वतः म्हणून मोकळे झालेत. प्रश्न असा आहे की महाविकास आघाडी मराठा आरक्षण OBCतून द्यायचं का नाही ह्यावर आपलं हो किंवा नाही हे स्पष्ट का करत नाहीये? याचं उत्तर आपल्या घटनेत दडलेलं आहे. घटनेनुसार आपल्याकडे आरक्षणासाठी सामाजिक निकषांवर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग म्हणजे OBC आणि विमुक्त आणि भटक्या जातींना आरक्षण आहे. आर्थिक निकषांवर केंद्राने 10% आर्थिक मागासवर्ग म्हणजे EWS बहाल केला आहे. सामाजिक आणि आर्थिक ह्या दोन्ही निकषांचे एक दुग्ध शर्करा योग म्हणजे एक तिसरा वर्ग आहे, सामाजिक आणि आर्थिक मागासवर्ग, याला SEBC असं म्हणतात. SEBCला इतर मागासवर्ग म्हणजे OBCचा उपवर्ग म्हणून जोडलं गेलं आहे. यामुळे ज्यांना OBCतून आरक्षण उपलब्ध आहे त्यांना SEBC ही निवडण्याची पात्रता असू शकते.
याशिवाय या फेब्रुवारीत विशेष मराठा आरक्षणही बहाल झालं, ज्यात मराठ्यांना 10% आरक्षण दिलं गेलं होतं. हे आरक्षण मराठ्यांना मान्य नाहीये, त्यांना OBCतूनच आरक्षण हवं आहे. ह्यात मेख ही आहे की एका वेळेला एका निकषावर एकच वर्ग आणि त्यासोबत एकच उपवर्ग निवडता येतो. त्यामुळे जर OBCच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिलं तर त्यांना मराठा आरक्षण आणि EWS या दोन्हीचे फायदे सोडावे लागतील, जे जरांगे पाटलांना मान्य नाही.
SEBC दिलेच, आता समाजाला मान्य नसतानाही दिलेच, तर ते राहू द्या, परंतु EW सुद्धा सुरू ठेवा. तीनही ऑप्शन सुरू ठेवा, EWSचं, SEBCचं आणि कुणबी म्हणजे OBC.
Jarange पाटलांना फक्त सरकारने दिलेलं हक्काचं 10% आरक्षण सोडून इतर सगळ्याच निकषांवर सगळ्याच वर्गातून आरक्षण हवे आहे. मात्र ते घटनेबाहेर असल्यामुळे कोणालाही ते देणे शक्य नाही. महाविकास आघाडीच्या समस्त घटकांना हे चांगलंच ठाऊक आहे की मराठा आरक्षणावर जे काही शक्य आहे ते सगळं देवेंद्र फडणवीस करतच आहेत आणि त्या व्यतिरिक्त काही वेगळं, काही नवीन महाविकास आघाडी देऊ शकणार नाही. या मुद्द्याचं स्पॉटलाईट देवेंद्र फडणवीसांवर असल्याने याचा जो काही राजकीय फायदा महाविकास आघाडीला येत्या निवडणुकीत होऊ शकत असेल तो सगळा फायदा हातचा जाऊ नये म्हणून शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या मुद्द्यावर एकतर गप्प बसून किंवा थातूर मातूरचे उत्तरं देत वेळ मारून नेत आहेत. आता मराठा समाजानेच बघायला हवं की समाजाचं भलं कुठे आहे आणि कोण आपल्या आरक्षणाच्या बाजूने शक्य ते सगळं करत आहे. तथ्य, सत्य, खरं आणि बरं आम्ही मांडतच राहू, त्यावर तुम्हीही विचार करा.